सगळ्यांना प्रश्न आहे मी जॉब कुठे करतो, कारण मी इकडे तिकडे असंच फिरत असतो ना. सो सगळेच बोलतात अरे यार ह्याला टाइम कसा मिळतो आणि कुठे कुठे फिरतो यार. आलोय कशाला आपण तवा घ्यायला, आणि तवा घ्यायचा असेल तर
शी, असा मला नको आहे, माहिती आहे ना आपण लास्ट टाइम नेलं त्याचं काय झालेला.
हो
उद्या होळी आहे आणि आपलीकडे आज तवा शोधायची काय झाले.
<laughs> म्हणजे आम्हाला उद्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत ना, आमच्याकडे तवा नाही आता. चला आपल्या मॅडमने एवढी पुरणपोळी बनवले, कशी बनवली पहिले खाऊया. नॉर्मल पहिला आपण अशीच खाऊन बघूया, नंतर मग दुधात. मंडळींनो नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आम्ही बाहेर चाललोय आणि फुल हवा आहे आज नव्हतं. चला जायचं कुठं, इकडून जायचं, इकडून जायचं, इकडून जाऊया. Left right left right left right. बायको बोलली इकडनं, कुठून कुठून पण म्हणजे इकडनं पण बोललीस मला कळलं पाहिजे, इशारे इशारे लगेच कळतात. असं इकडून बायको फक्त डोळ्यांनीच आवाज करते ना, असं मी ऐकलंय. नाव तर फक्त डोळे फिरवते, मग ते तुम्ही समजून जायचं आपल्याला लेफ्ट जायचंय की राईट. उद्या होळी आहे, सो होळीला काहीतरी बनवावं लागेल उद्या, असं तू बोलते. तू मी आहे इथे तर आपण काहीतरी बनवूया, त्यासाठी काहीतरी घेतो आम्ही. आमचा आम्ही मी मॉलला जायच्या आधीच तिला मी सगळ्या गोष्टी सांगते. काय सांगते मला तू? सांग सांग,
नेमक्याच आपल्याला ज्या चार पाच गोष्टी नेमक्याच आपल्याला चार पाच गोष्टी उचलायच्या आहेत, त्याच आपण उचलायच्या.
जोरात बोल ना, जोरात. Okay okay.
सगळी बघतात माझ्याकडे आजूबाजूची जोरात बोलते म्हणून.
<laughs> नेमकीच चार पाच गोष्टी उचलाय उचलायच्या आहेत आम्हाला. ओके,
त्याच उचलायच्या पटापट.
आणि त्याच उचलायच्या आणि निघायचंय. ठेवते घ्यायचं नाही, घ्यायचं असतं फक्त दहा रुपयाचा आणि घेऊन येतो पन्नास रुपयाचा.
हा, तुझी सवय आहे ती जास्त.
हट, माझी नाही.
काय आहे तिकडून जाऊ ना.
तिकडून कशाला, तू तिकडे आहे म्हणून काय ना.
नाही नाही, असं काय नाही.
हो
कशाला तो बघून का माझ्या डोळ्यांना सुकून मिळणार आहे.
सुकून मिळेल. आलोय कशाला आपण तवा घ्यायला, आणि तवा घ्यायचा असेल तर
शी, असा मला नको आहे, माहिती आहे ना आपण लास्ट टाइम नेलं त्याचं काय झालेला.
हो वाकडा झाला होता.
बटनवाला आहे पण हा.
शपथ आताच तोडून टाकलेला आहे तो.
नाही, बटनवाला आहे, काढू शकतो.
बटन वाला आहे का? Okay okay. वरती म्हणजे तो वाला
तो पण सेमच आहे.
सेमच आहे.
ते अशी काट असते ना थोडीशी, ते हवं.
हा
हे थोडी हे सगळं बाहेर पडतं. लास्ट टाइम माहिती ना असं झालेलं.
मला नाही माहिती.
मला नाही माहिती काय काय माहिती असं तुला.
मग हे नको हा.
हे नको. एवढी स्वस्त कशी काय?
कितीला?
अडीच रिअल आहे.
काय पण दाखव.
हे का?
नाही हा रे, अडीच रियाला स्वस्त आहे.
हो, काय ती कशी काय?
घे घे मग, स्वस्त आहे मग घे.
पण ते लोकल असेल त्याच्यामुळे ते अशी आहे माहिती आहे.
हे तर दोन रिअललाच आहे.
घे मग, परत असं ऑफर लागच नाही. एवढा <laughs> एवढा स्वस्त आहे तर घे.
तर
मी मालवणी बोलायचं ट्राय करतोय. कोणतं पाहिजे तर घे. फुल ऍक्शन सोबत होतो, म्हणजे जेणेकरून कसं तिथे पण आलं पाहिजे वापरता. तेव्हा ट्रेंड चालू आहे ऍक्शन करायची आणि नंतर मग त्याचं हे घ्यायचं ते.
ती आवडली, खूप सुंदर दिसते.
मग घे एक चल. तू पण काय अडीच रियालाच आहे, घे एक, घे एक चल.
हा मस्त वाटतंय ना, म्हणजे असं
हो घे घे. डाळीची का स्मॅश करायची काय माहिती, नाही डाळीची असेल.
डोश्याची आहे का? असं असं डोसा घालतात नाही का?
हम्म, ही पाहिजे का?
घेऊया का मी असं विचारते.
घेऊया. हे सगळंच कसं काय दोन दोन रियाला, वरती त्या त्या पण अडीच तीन रियाला आहेत.
सेल लागला असणार आहे, एक्सपायरी झाली असतील या.
एक्सपायरी ह्याची कशी, स्टीलची एक्सपायरी कशी असेल?
मोठा मोठा
मिनी पाहिजे मग मिनी घेऊ. चल मिनी दाखवून ठेवूया.
छोटा मिनी कोरियन केक आहे त्या टाईप मध्ये.
ह्या टाईप मिनी कोरियन.
हम्म.
आता काय
जॅगरी पावडर घेतली.
जगरी काय बनवायचं काय आपल्याला नक्की?
पुरणपोळ्या बनवायच्यात ना,
हा पुरणपोळ्या, ठीक आहे, मस्त मस्त. चलो नेक्स्ट नेक्स्ट स्टॉप काय? कितीला येते? आठ रियाल. नाही आठ का पाच,
त्याच्यासाठी हे बरोबर असेल की गूळ घेऊया?
तुला माहिती. सेमच आहे ना, गुळाला जागरी पावडर करून टाकली नाही.
ठीक आहे ना.
हम्म, चल बरोबर. मला नाही माहिती आहे, तुला माहिती. नाहीतर सगळे फातमा माझ्यावर आहे असं. तू बोललास म्हणून मी घेतली.
हा मग बरोबर असेल.
ते तू बघून घे काय ते.
हे जॅगरी क्यूब आहे ना, हेच घेते.
हम्म, मला हां तेच घे, काही घे, तुला जे आवडेल ते.
रिस्क रिस्क नको.
रिस्क नको. ओके.
बघू आता
दूध ना, हे बघ दूध इथे आहे. दुधाची बॉटल तिकडनं घ्यावी लागेल, इथं नाही.
आपल्याला दूध घ्यायचं, बॉटल घेऊया ना एवढं.
हां बॉटल घे तिकडे. अच्छा
ही बघ सात रिअल आहे वन लिटर.
तिथे घे, फ्रेश घे ना, हे फ्रेश नाही आहे.
ठीक आहे ना.
चल
सिक्स रिअल आहे हे, फाय रिअल.
ओके घे पण घे, काही घे.
हे पण घे का? हम्म हम्म पाच के जीच आहे.
पाच के जी परवडत आहे. आणि असं पण आपल्याला लागणारच आहे ना.
पाच के जी एवढं कधी खायचं? हा असं चपाती वगैरे.
ते बघ ते चक्की आटा चौदा पॉईंट पाचला आहे. सेमच आहे, सेमच आहे, सेमच आहे रे बाळा.
कुठे कुठे चौदा
मग हेच घे, पाचच किलो घेऊ तू.
एवढा मोठा?
असं पण आपल्याला भा पीठ संपलं भाकरीचं की लागणारच आहेत ना.
हम्म.
हां मग मग त्याची एक्सपायरी बघ किती आहे. एक एकदाच घेऊन टाक. आम्ही एक के जीवरून डायरेक्ट पाच के जीवरती ना, एकदाच होलसेल.
एकदा होलसेलने घेतला.
चला आता नेक्स्ट. हां हेच आहे फ्रेश मिल्क आहे बघ.
लो फॅट वाला
सेम आहे.
ठीक.
हे फुल फॅट, ते लो फॅट.
हम्म चल.
चल, हे आता ओपन झालंय काय?
इथे नाही का? हा ओपन झालाय.
हा,
लास्ट टाइम नाही का ही सगळी जागा बंद होती.
बंद होती. हा गोष्ट लुलूत मिळाली नाही, ते इथे आम्ही घ्यायला आलो आहे. आणि इथे आम्हाला ती कितीला मिळते काय माहिती. <laughs> आणि तू नाही घेणार कधीच, एवढं महाग आम्ही नाही घेऊ शकत. मातीची भांडी बघ.
एक तुला नाद लागलेलं नाही का मातीच्या भांड्यांना? आठवतंय?
हम्म. अजून आहेत ते मुंबईला ना?
ते आपण खाल्लेलं ना, काय त्याला बोलतात?
हम्म, ओमाली.
ओ मालिक.
हम्म, मस्त आहे का?
हम्म किती छान आहे.
उफ, खूप महागडा आहे रे. सगळ्या गोष्टी महाग आहेत. ऑफरमध्ये काय असं वाटत नाही ते.
ह्या जन्मात तर आपण नाही घेऊ शकत एवढ्या महागातला तवा.
हो
तरी परिस्थिती असेल तरी नाही घेऊ शकत, नाही का?
हो, नाही घेऊ शकत बाबा, एवढं काय आहे, घेऊ शकत नाही.
पण क्वालिटी आहे. जाड आहे, खूप जाड आहे आणि जड पण आहे.
हे बघ, आलो होतो इथे, बट ते आपल्या
बजेटच्या बाहेर आहे.
काय काय आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे ते. कॉस्टली आहे ना तू, खूप कॉस्टली आहे. जी गोष्ट आम्ही बघायला आलो होतो, जे आम्ही बघायला आलो होतो ती गोष्ट होती इथे दोनशे पंचवीस ला. सो नाही घेतलीत आम्ही.
साडेपाच हजाराचा एक तवा
हो, आता आम्ही दुसरीकडे जातोय.
घेणार आहे, म्हणजे क्वालिटी होती, जाड होता तवा.
हा बंद आहे तू, बंद झालाय.
एक एक इकडे आहे ना
नाही ते बा आतमध्ये काहीतरी काम चालू आहे, बंद आहे.
तिथे बघ.
नाही ते बघ, हे बाकी काउंटर बंद करून ठेवलेत ना, जस्ट काम चालू आहे आतमध्ये म्हणून स्टॉप चालू आहे. आता एकच ऑप्शन आहे, लुलू.
कुठला लू
तेच घे पंधरा रियाल वाला. काय आता माझ्या आता माझ्यावर येऊ नको.
तसा वाला नव्हता,
काही झालं आता मी बोलत होती तिथे, तू घेतलास नाही, तूच घेतलास नाही, म्हणजे ही गोष्ट आता माझ्यावर आली असती.
पण तिथे नव्हता तवा.
वाचलो मी.
नाही, नव्हता तिथे.
मौत को छू के आ गया मैं. <laughs> मौत को छू के आ गया मैं भाई.
बंद आहे ते खरं. मग तू चुक्या
<laughs> म्हणजे एवढा वाचलो, तोंडातून शब्द आला होता. मी हे तू बोल, मी बोलतच होती, पण तूच घेतलास नाही.
एक थांब.
मौत को ऐसा टच करके आया, टच.
मला खूप अरे बापरे, म्हणजे तिच्या तोंडातून काढलेला आमचं. मी बोलली होती तुला तिथे घे म्हणून, काय नाही नाही तिथे नव्हता. म्हणजे विचार करा तुम्ही, सगळं काय झालं ना, ब्लेम माझ्यावर होतंय. <laughs> आता काय उद्या ब- जी गोष्ट बनवायची आहे ना, ती गोष्ट जर ती चांगलीच होणार आहे. बट काही जेवण जर घरी चांगलं नाही, तुझ्यामुळेच, तूच बोलतोस ना.
मी कधी बोलतच ना असं जेवणावरून.
हो हो तू काय काय
हे देवा, हा उद्या होळी आहे आणि आपलीकडे आज तवा शोधायची काय झाले.
<laughs> म्हणजे आम्हाला उद्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत ना, आमच्याकडे तवा नाही आतापर्यंत. आम्ही तो फ्राय पॅन आहे त्याच्यात ती भा भाकऱ्यामध्ये ऍडजस्ट करत होती, बट पुरणपोळ्या बनवण्यासाठी पॅन असेल.
आता तो हे झालाय त्याच्या नॉनस्टिकी गेला ना, खाली चिपकते सगळं.
हा स्टिकी चल गेलंय त्याचं. हा मग आता तवा तर घ्यावाच लागेल. उद्या होळी आणि आज तवा शोधतोय आम्ही लोक. <laughs> तवा शोधण्यासाठी ऐक
दमलो पाय दुखतो.
तवा शोधण्यासाठी आम्ही ऑलमोस्ट तीन सुपर मार्केट काढलेत. तिन्ही सुपर मार्केटमध्ये मिळालं नाही. लुलूमध्ये आहे, बट ते आम्ही लास्ट टाइम घेतलं होतं, पहिल्याच दिवशी ते वाकडं झालं. ते क्वालिटी नाही आहे,
तव्या म्हणजे ह्याच्यावर ठेवल्या ठेवल्या तो गॅसवर
क्वालिटी नाही आहे ती गोष्ट त्याला, म्हणून काही घेतलंच नाही आम्ही. आता तीन झालेत, आता बघू तू तिकडे जाईल एकाकडे, तिथे पण नसेल मग तिला मग तिकडेच यावं लागेल. चला गायजानू, जी आमची अर्धी गोष्ट राहिली ती आणायला जाऊ दे. म्हणजे आमचा आम्हाला तवा मिळाला नाही ना, तो आणायला जातोय मी इकडे. ओके, आपल्याला जायचंय ह्या साईडला, लगेच जातो आणि घेऊन येतो. कोणी नाही, चल जाऊया. आम्ही लुलू एक्सप्रेसमध्ये शोधलं, अन्सार गॅलरीमध्ये शोधलं, अल अल्मिरामध्ये शोधलं, बट तिथे कॉस्टली होतं. सो इकडे जाऊन घेतो मी लगेच. ही गाडी काय माहिती, क्लिनिंगची गाडी आहे वाटते, काहीतरी वेगळीच दिसते. मी ऑफिसच्या टायमातून मी असं थोडंसं दहा पंधरा मिनटं काढतो आणि फिरत असतो, काय नाही काहीतरी घ्यायचं असेल तर. ऑफिस चांगलं सपोर्ट करतो म्हणून काय वाटत नाही, आणि पोरं पण चांगली आहेत, ती सगळे सपोर्टिव्ह आहेत. <laughs> म्हणून चला दाखवतो तुम्हाला काय घ्यायचंय. मला तवा घ्यायचा आहे. या मार्केटला आलोय मी आणि खूप जुनी मस्जिद आहे इथली. इवन इथल्या नोटेवरती पण ही आहे मस्जिद. फुल ट्राफिक पण आहे आणि पब्लिक पण फुल आहे इकडे. हे आहे कबायन सूक. जे दोहामध्ये राहतात त्यांना माहितीच असेल काय आहे हे कबायन सूक. कबायन आणि फिलिपिनो ते सगळे एकत्र येतात इकडे, असं त्याचं मिनिंग आहे. नॉर्मली खूप सगळे फिलिपिनो जास्त इकडे तुम्हाला दिसतील. सत्तावीस रियाला म्हणजे हीच गोष्ट तिकडे आपल्याला पडत होती दोनशे पंचावन्न. हा वाला सत्तावीस रियाल आहे, बट तो थोडासा जाड नाही आहे आणि हा थोडा जाड आहे. जाड वाटतंय, सो हा घेऊया आपण.
आणि कॉस्टली आहे थोडं, थर्टी टू रियालला. मोठा लफडा आहे हो. जर आता हे पसंत येते की नाही माहिती नाही. <laughs> घेतलंय खरं. हा थोडा जाड वाटतोय आणि चांगला वाटतोय, हेवी क्वालिटीचा. सो हाच घेऊया आपण, बघू पसंत येतोय की नाही हो तुला. सगळ्यांना प्रश्न आहे मी जॉब कुठे करतो, कारण मी इकडे तिकडे असंच फिरत असतो ना. सो सगळेच बोलतात अरे यार ह्याला टाइम कसा मिळतो आणि कुठे कुठे फिरतो यार. <laughs> ते एक मिस्ट्री आहे जॉबविषयी. खूप लोकांना विचार म्हणजे प्रश्न आहे मी कुठे जॉब करतो. भारी ना, मस्त दिसतंय पूर्ण एकदम. बघा आभाळ आणि इकडे हा चंद्र आणि हे आहे मेट्रो स्टेशन आणि ही आहे मस्जिद. चला जाऊया. आणि हे मेट्रो स्टेशन सुक वाकिफ.
होळीनिमित्त आम्ही आज बनवतोय पुरणपोळी. तर मी इकडे डाळ भिजवून ठेवलेली, ती आता कुकरला लावते शिजण्यासाठी. हळद, मीठ आणि थोडंसं तूप टाकलंय. पाणी टाकून आता शिजवते. आपली डाळ इकडं मस्तपैकी शिजले आहे, दाखवते तुम्हाला, पूर्ण शिजले हे बघा. आणि एक्स्ट्रावाले पाणी मी इकडे काढून घेतलंय. आता ह्याच्यात मी गूळ टाकेन, जरा हिला बारीक करून घेते, त्याच्यानंतर मग गूळ टाकते.
नाही खरं पहिलं पसंत येते की नाही माहिती नाही. बघ हा राहू दे, असं इग्नोर इग्नोर करा तुम्ही याला. चांगला आहे, चांगला आहे हा.
चांगलं असंच पाहिजे होतं ना.
मला काय माहिती, तुला माहिती, तू बनवता का मी? ठीक आहे, ओके.
ठीक आहे, चांगलं आहे.
नशीब काहीतरी पसंत. आणि तुने ऑलरेडी तयारी सुरुवात केली. उद्या पुरणपोळ्या बनवायच्या तर म्हणजे ती फुल फोकस आहे. उद्या बनवायचंच आहे काही झालं तरी ना.
हम्म.
ठीक आहे. आणि मी पण
ह्याला टाइम लागेल परत.
आणि मी पण खूप दिवसानंतर खाणार आहे. सो चांगलं आहे. चला, असं काय आहे प्रोसेस सगळ्यांनाच येतात, बस सगळ्यांच्या पद्धती वेगळ्या असतात. त्यापैकी तुझी एक पद्धत. आलो घरी आणि जेवणारा मी एकटाच आहे विथ सोडे, कारण मला कोण वाटणीला नाही आहे ना. सोडे बिड्यांसाठी आणि बिया बियांसाठी बस दणकवतोय, बाकी काय नाही. तो बनवते आणि मी दणकवतोय. वा तो हा काय मस्तपैकी दणकवतोय.
हे मी आता गूळ टाकून बारीक करून घेतलंय आणि थोडंसं गॅसवरती गरम केलं म्हणून ते सुकलं. आता मी पुरणपोळ्यांसाठी पीठ मळते, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकले. आता मी मळून घेते. तर मी आता हे पीठ मळून घेतलंय आणि असं फडक्यामध्ये बांधून ठेवते. कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवायचं ते नरम व्हायला. असं बांधून घेतलं की त्याच्यानंतर हे पीठ आहे ते पाण्यात असं ठेवायचं आहे बुडेपर्यंत.
असं एक एक तास तरी ठेवायचं असं, म्हणजे चांगलं सॉफ्ट होतं पीठ. वाटलेलं ते बघ कसं मस्त एकदम कडक कडक झालं आहे. त्याच्यात मी वेलची टाकली आहे आणि आता थोडं जायफळ टाकते. वेलची आणि जायफळ टाकले, आता मिक्स करून घेते. मिक्स करून असे गोळे करून घेतले पुरणाचे, म्हणजे कसं मला असंच जमतं गोळे करून घेतल्यावरती. इकडे जे मी पीठ ठेवलं आहे ते आता मी काढून घेते. मी असं जरा मळून घेते. तर हे पीठ मी आता व्यवस्थित मळून घेतलंय. पण आता पुरणपोळ्या बनवायला आता मी घेते. एकदम सॉफ्ट झालंय पीठ, असं सॉफ्टच झालं पाहिजे. हे ह्याचं पीठ आहे गव्हाचं, त्याच्यामुळे ते असं दिसतंय. मैद्याचं नाही घेतलंय मी. आता मी हे सगळं भरून घेते एकदाच, नंतर मग लाटेन. एकदाच भरलं की मग टेन्शन नाही. अशा प्रकारे मी सगळ्या भरून घेते, नंतर मग लाटते आणि तुम्हाला दाखवते.
मंडळींनो, मी आलो आहे आणि तो बनवायला सुरुवात. मला वाटलं तिने ऑलरेडी रेडी करून ठेवल्या आणि मी फक्त येणार ताटावर बसणार. तर सुरुवात आता झाली, थोडंसं धीर धरावा लागणार आहे आपल्याला,
वा, एकच नंबर.
कारण तू काम करते ना.
म्हणून का सुधारलास?
सुधारलं नाही, तू काम तू पण कामच करते ना, म्हणून भांडी घासते, बाकी काय नाही. नाही तर मग मला पुरणपोळी लवकर भेटणार नाही,
वा,
म्हणून लवकर संपू दे आणि लवकर कर एकदाचा आणि खातो एकदाच. ओ माय ची कटकट एवढ्या झाल्या ना.
तिथे पण आहे.
अरे भारी यार होतो. Four five six seven eight nine ten eleven twelve twelve plus six eighteen enough.
You know.
सुरुवात तर केली होतो ने इकडे.
अर्ध ठेवायला लागतं ना.
हां, त्यांना करायचं आहे, मग जास्त नको करू, पाचच कर.
हां, थोड्याफार करते आपल्या पुरत्याच आणि हा मग नंतर करूयात ना.
येप. पुरणपोळी आणि मोदक हे आवडीचे विषय, त्यापैकी आज आम्ही पुरणपोळी बनवले आणि तो मॅडम तर आमच्या खूप मस्त मस्त बनवतात. सो असं काय बनवले आज पुरणपोळी. दुसरं मेन्यू होतं पुरणपोळी आणि
राईस.
राईस. याच्यात पूर्ण व्हेजिटेबल्स टाकलेत आणि काय पनीर आहे. मस्त आलंय ना, चांगलं आलंय ना?
हम्म.
कसं बनवतेस? कोकण कोकण माझा टी शर्ट चढवलाय आज. हम्म. चला, आपल्या मॅडमने एवढी पुरणपोळी बनवले. कशी बनवली पहिले खाऊया. नॉर्मल पहिला आपण अशीच खाऊन बघूया, नंतर मग दुधात. क्लास आहे. सगळ्या गोष्टी चांगल्याच बनवते, त्यापैकी पुरणपोळी दुधात मस्त लागते. तर या तुम्ही सुद्धा होळीला पुरणपोळी बनवली असेल, सगळ्यांच्याच घरी बनते. मी एवढ्या वर्षात आज खातोय होळीला ही गोष्ट, नाही तर होळी माहिती पण नाही पडत की होळी आहे. सो बायको आली म्हणून सगळ्या गोष्टी करता येतात आणि खाता येतात, चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही आमच्या अशाच व्हिडिओ बघा. उतून्याच ट्राय केलं आहे पुरणपोळी म्हणजे कशी प्रोसेस तिने केले सगळं बनवण्याची व्हिडिओ. जर ही व्हिडिओ आवडली तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तुर्तास बाय.
तर सगळ्यांनी पुरणपोळी खायला आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि रंगपंचमीच्या पण.
चला धन. हो, ही व्हिडिओ आम्ही आज टाक उद्या टाकू, आम्ही ट्राय करू लवकरच एडिट करून. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ सगळे आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
मस्त एन्जॉय करा, पुरणपोळी खा. Bye bye.